कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर. भडकलेला द्वेषाग्नी. प्रकरण अकरा. भडकलेला द्वेषाग्नी. भीष्मानी कौरव पक्षातील रथी अतिरथी यांच्या गणनेच्या प्रसंगी कर्णाची गुणसंपदा सांगून तो अर्धरथी का आहे ते दुर्योधन कर्णासमोरच सांगितले व भीष्माच्या या कर्णाविषयीच्या मताला द्रोणाचार्यांनी लगेच अनुमोदनही दिले. या निमित्ताने भीष्माने कर्णाच्या समग्र जीवनाचा आलेखच दुर्योधनासमोर मांडला आहे. भीष्मकृत कर्णाच्या वर्णनात जसा कर्णाचा काळा भूतकाळ आहे तसाच दाहक वर्तमान काळही आहे. शिवाय कर्णाचे भीषण भवितव्यही भीष्ममुखाने येथे सूचित झाले आहे. आदिपर्वापासून तो वरील प्रसंगापर्यंत म्हणजे उद्योगपर्वापर्यंत कर्णाच्या एकूण चारित्र्यावर प्रकाश टाकणारे प्रसंग आम्ही यापूर्वीच्या लेखक लेखांमध लेख लेखक लेखकांतून दिलेलेच आहेत. त्यात धृतराष्ट्र, गांधारी, विदुर, भीष्म, द्रोण, कृप, अश्वत्थामा इत्यादी कर्णाचे स्वपक्षीय नेते आहेत व श्रीकृष्ण, परशुराम इत्यादीही नेते आहेत. या सर्वांचे कर्णाबद्दलचे जे मत आहे त्याचे प्रतिबिंब भीष्माच्या बोलण्यात अधिक जहालपणे प्रकट झाले आहे. कर्णाची प्रतिक्रिया समजून घेण्यासाठी युद्धापूर्वी घडलेल्या या प्रसंगाची पार्श्वभूमी आमच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे. भीष्म, द्रोण व इतर प्रमुख राजांशिवायही आपण एकट्यानेच पांडवांचा निपात करू शकतो अशी वारंवार वल्गना करणारी वल्गना करणारा कर्ण आणि भीष्म, द्रोण, कृप, अश्वत्थामा यांच्यावर अवलंबून आपण हे युद्ध आरंभले नसून ते फक्त कर्णाच्या जीवावरच पुकारले आहे अशी घोषणा करणारा दुर्योधन या दोघांनाही वस्तुस्थितीची जाणीव व्हावी म्हणून भीष्म त्या दोघांच्या समोरच इतके स्पष्ट बोलत आहेत. या प्रसंगापूर्वीच दुर्योधनाने भीष्मांना कौरवांच्या सागरासारख्या प्रचंड सैन्याचे सेनापती केले आहे. ही घटनाही कर्णाच्या दृष्टीने विशेष चिंतनीय आहे. खायचे दात वेगळे. कृष्ण शिष्टाईच्या वेळी धृतराष्ट्राला सर्वांसमक्ष कर्णाची तरफदारी ऐकवून भीष्म द्रोणांना त्यांच्या सामर्थ्याला हीन लेखणाऱ्या दुर्योधनाने महायुद्धाची निश्चिती होताच सेनापतिपदासाठी कर्णाचीच निवड करायला हवी होती. दुर्योधनाचा कर्णावर असलेला किंवा त्याने दाखविलेला विश्वास विचारात घेता महाभारतीय युद्धाचा पहिला सेनापती म्हणून कर्णाची निवड दुर्योधनाने केली असती तर ते फारसे चूकही ठरले नसते. आपल्या पक्षातील सर्वच थोरांच्या म्हणण्याचा अनादर करून एकट्या कर्णाची तळी उचलून धरणारा दुर्योधन ऐन महत्त्वाच्या प्रसंगी भीष्माचार्यांचे त्यांनी सेनापती व्हावे म्हणून पाय धरतो याचेच अधिक आश्चर्य वाटते. वरकरणी जरी या घटनेचे आश्चर्य वाट वाटले तरी दुर्योधन व कर्ण हे जगाला दिसताना व समाजात वावरताना परस्परांचे कंठमणी असल्याचे नाटक करीत असले, तसा मित्रप्रेमाचा एखादा प्रसंग सप्रयोग साकार करीत असले तरी हे दोघेही आतल्या गाठीचे व स्वार्थाला प्राणापेक्षाही जपणारे आहेत. आपल्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही स्वप्नातसुद्धा विचार न करणे स्वप्नातसुद्धा विचार न करणारे हे दोघेही एक से एक खुनशी आहेत. दुर्योधन व कर्ण या दोघांचेही दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत एवढाच याचा अर्थ. कौरव पक्षातील योद्ध्यांचे वर्णन, त्यांचे शस्त्रास्त्र नैपुण्य, त्यांचे युद्धकौशल्य सांगताना भीष्मांनी गुणांबरोबरच त्यांच्या दोघांचेही वर्णन केलेले आहे. तेही दुर्योधनाने विचारल्यानंतरच. अश्वत्थाम्यासारख्या चतुरस्त्र योद्ध्याचे समग्र वर्णन केल्यावर त्याच्या दोषांचाही निर्देश भीष्मांनी निस्संदिग्धपणे केला आहे. रथीश्रेष्ठ, चित्रयोधी, अत्यंत तेजस्वी, दिव्यास्त्रसंग्रही, दग्ध करणार वगैरे अश्वत्थाम्याचे वर्णन केल्यावर भीष्म म्हणतात, स्वतःच्या जीविताबद्दल फाजील प्रेम व नेहमी आयुष्याची इच्छा करणारा असे दोष असल्यामुळे अश्वत्थाम्याला भीष्म अतिरथी नाहीच, पण रथीही मानायला तयार नाहीत. युद्धशास्त्रात अत्यावश्यक गुणसंपदा असूनही आणि त्याच्या विलक्षण सामर्थ्याची वर्णने करणे मला शक्य होणार नाही इतके ते शब्दातीत आहे असे म्हटल्यानंतर मग भीष्म अश्वत्थाम्याच्या दोषांवर बोट ठेवून त्याच्यातील उणीव निर्भीडपणे दाखवितात. यावरून भीष्मांना तर्ककठोर आणि निर्लेप भूमिका स्वीकारूनच सर्व वीरांचे वर्णन करावयाचे होते हे सिद्ध होते. अश्वत्थामा, शकुनी, कर्ण, द्रोण, कृप किंवा कौरव ही मंडळी भीष्माच्या नित्याच्या सहवासातील आहेत. त्यामुळे या सर्वांच्या गुणांबरोबर त्यांच्यातील दोषांचीही जाणीव भीष्मांना असणे स्वाभाविकच होते. परंतु स्वपक्षाचे सामर्थ्य वाढविण्यासाठी दुर्योधनाने आमंत्रित केलेले जे देशोदेशीचे राजे महाराजे आहेत त्यांच्यापूर्वी प्रमुख वीरांचे युद्धाच्या दृष्टीने काय महत्त्व आहे तेवढेच फक्त भीष्मांनी दुर्योधनाला सांगितले. अश्वत्थाम्याच्या गुणदोषांचे दिग्दर्शन जसे त्यांनी केले तसेच परंतु अधिक कठोरपणे कर्णाचे सम्यक चित्रण त्यांनी या ठिकाणी केले आहे. भीष्मकृत कर्णाच्या वर्णनाचा प्रसंग उद्योगपर्व अद्याप एकशे अडुसष्टमध्ये घडलेला आहे. पण याही पूर्वीचा एक प्रसंग फार महत्त्वाचा आहे, त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अध्याय एकशे छप्पन्नमध्ये तो प्रसंग. महायुद्ध निश्चित झाल्यानंतर कौरवांनी व पांडवांनी चतुरंग सैन्याचा सेनापती निवडला. पांडवांनी द्रुपदपुत्र म्हणून नेमणूक केली, तर कौरव सैन्याचे सेनापती म्हणून ते महत्त्वाचे पद स्वीकारावे म्हणून दुर्योधनाने हात जोडून भीष्मांना विनंती केली. दुर्योधनाच्या विनंतीला मान देऊन कौरव सैन्याचे सेनापती होण्याचे मान मान्य करण्यापूर्वी भीष्मांनी त्याला स्वतःची भूमिका सांगितली आणि शेवटी त्याला अट घातली ती अशी: हा सूतपुत्र कर्ण नेहमीच माझ्याशी आत्यंतिक स्पर्धा करीत असतो. दुर्योधना, कर्णाने तरी आधी युद्ध करावे किंवा मी तरी आधी युद्ध करावे असे भीष्म दुर्योधनाला म्हणाले. ही अट याच वेळी भीष्मांनी का घातली? ती कर्णाच्या बाबतीतच का घातली? विचार करण्यासारखा हा प्रश्न आहे. कर्ण हा दुर्योधनाचा हृदयस्थ मित्र आहे. दुर्योधनाच्या एकंदर राज्ययंत्रणेचा कर्ण हा मेंदू आहे.
केवळ कर्णाच्या भरवशावर व भीष्मद्रोणांच्या सहाय्याशिवायही महायुद्धात पांडवांचा आपण निश्चित पराभव करू शकतो अशी घोषणा स्वतः दुर्योधनानेही यापूर्वी केलेली आहे. पांडवांच्या नाशाची व अर्जुनवधाची प्रतिज्ञा, घोषणा, वल्गना तर वेळोवेळी कर्ण करतोच आहे. अर्जुन हा तर आपला सोळावा अंशही योग्यतेचा नाही असा अर्जुनाचा उपहास करणारा कर्ण संधी सापडली की भीष्म, द्रोण, कृप या वृद्धांचा उपहास, अपमान, निंदा, द्वेष इत्यादी यथेच्छ करतो आहे. येनकेन प्रकारेण पांडवांच्या घातासाठी अहोरात्र तळमळणाऱ्या दुर्योधनाला पांडवांविरुद्ध सतत चिथावणी, सल्ला देऊन कर्ण त्याचा पांडवद्वेष भडकावतो आहे. लाक्षागृहात पांडवांना जाळून ठार करणे, द्रौपदीला विवस्त्र करण्यात दुर्योधन व दुःशासनाला प्रेरणा व प्रोत्साहन देणे, घोषयात्रेच्या निमित्ताने पांडवांना खिजवणे इत्यादी दुष्ट कल्पना प्रत्यक्ष घडवून आण आणायला कर्णाने स्वतः जातीने लक्ष घालून मेहनत घेतली आहे. इतकी कर्णाची व दुर्योधनाची ही कलंकित पार्श्वभूमी लक्षात घेतल्याशिवाय भीष्माने दुर्योधनाला तशी अट का घातली ते लक्षात येणार नाही. त्याचबरोबर पितामह असे म्हणून पांडवांचा नाश करण्याची संपूर्ण जबाबदारी असे म्हणून अंगावर घेणाऱ्या कर्णाने भीष्मासमोरच अशीही घोषणा यापूर्वी केलेली आहे. प्रकरण बारा. याचाच अर्थ या पूर्वीच्या लहान मोठ्या प्रसंगातून भीष्मासंबंधी अनुदार उद्गार काढण्याची संधी कर्णाने सोडलेली नाही. परंतु कर्णाच्या असल्या पोरकटपणाकडे भीष्मानी यापूर्वी मनापासून लक्ष दिलेले नाही. प्रसंगाप्रसंगाने त्यांनी कर्णाला वाक्ताडन केलेले आहेच, परंतु याचवेळी ते केवळ शाब्दिक कसरत करू इच्छित नाहीत. कारण यापूर्वी बोलायची खेळी कर्णाची होती, आता ती भीष्माची आहे. कर्णासारख्या अधम माणसाच्या नादी लागून दुर्योधनाने समस्त मंत्री क्षत्रमंडळावर कोणते संकट ओढवून घेतले याची जाणीव भीष्मांना होती आणि म्हणूनच ते या महत्त्वाच्या प्रसंगी कर्णाच्या बाबतीत अधिक कठोर झालेले आहेत.
दुर्योधनाचे बोलके मौन. वास्तविक दुर्योधनाने भीष्मांना डावलून कर्णाला सेनापती केले असते तर त्यामुळे भीष्मांनी जराही खळखळ केली नसती. युद्धातले सर्व विक्रम भीष्मांनी तरुण वयापासून केल्यामुळे ते तर केवळ रणपंडितच ठरलेले आहेत. यापूर्वी भीष्माच्या मताला पाने पुसण्याचा विक्रम दुर्योधनाने केलेला आहे. त्यामुळे सेनापतिपदाच्या बाबतीत त्याने भीष्माला का गळ घालावी हाही एक चिंतनीय प्रश्न आहेच. दुर्योधनाने तशी गळ भीष्मांना घातली नसती व कर्णाला सेनापती केले असते तर तर काय झाले असते हा प्रश्न नंतरचा. भीष्म जिवंत असेपर्यंत आपण शस्त्र हाती धरणार नाही अशी प्रतिज्ञा प्रत्यक्ष कर्णानेच केली होती. त्याला तर बाद नक्कीच आला असता. समजा अशी प्रतिज्ञा कर्णाने केलीच नसती तर दुर्योधनाने कर्णाला सेनापती केले असते का? तेही तर्कसुसंगत वाटत नाही. कारण यापूर्वी कर्णाचे लज्जास्पद पराभव दुर्योधनासमोर स्पष्टपणे तरळत असले पाहिजेत. विजय जसा दशदिशात गर्जत राहतो तसा पराभवही सर्वत्र झिरपत असतोच. अनेक वेळा पराभूत होणाऱ्या व रणांगणातून पाठ दाखवून पळून जाणाऱ्या कर्णाच्या अधिपत्याखाली इतर राजांनी भीष्म, द्रोण हयात असताना लढाईला तयार होणे हीही गोष्ट तशी सोपी नव्हती. काही असले तरी दुर्योधनाने कर्णाला सेनापती केलेले नाही आणि भीष्मांनी ते पद स्वीकारावे अशी त्याची भीष्मांना विनंती आहे, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. आजवर आपण भीष्मांशी कसे वागलो, त्यांना किती मान दिला, त्यांचा किती पोच राखला वगैरे गोष्टी सोयीस्करपणे विसरून दुर्योधन जेव्हा भीष्माची बेफाट व आणि अफाट स्तुती करतो तेव्हा भीष्म त्या स्तुतीने लगेच हुरळून गेलेले नाहीत. दुर्योधनाचे पूर्वचारित्र त्यांच्या लक्षात होतेच, म्हणून त्याने केलेली स्तुती ही शाब्दिक किती आणि खरी किती आहे हे पारखून घेण्यासाठीही पितामहांनी दुर्योधनासमोर पेच टाकला आहे. कर्ण तरी आधी लढेल किंवा मी तरी आधी लढेन.
नाहीतरी इतर वीरांपेक्षा कर्णच डरकाळ्या फोडीत होता. कर्णाचे वाक्पांडित्य तसे विलक्षण. त्या त्या वेळी दुर्योधनाला या गर्जना खऱ्याही वाटायच्या व त्या नादात तो भीष्म द्रोणांना मनातून कपदार्थ लेखायचा. तेव्हा दुर्योधन व कर्ण हा सगळा पूर्वे पूर्वेइतिहास व त्यांची गळ्यातील मैत्री लक्षात घेता कर्णाविषयीची अट दुर्योधनाने धुडकावून लावायला हवी होती. स्वतःच्या अधिकारात त्याने भीष्मांना महालात स्वस्थ बसण्यास सांगून आधी कर्णाला युद्धासाठी प्रवृत्त करायला हवे होते. पण पण भीष्मांनी सेनापतीपद स्वीकारण्यापूर्वी घातलेली अट ऐकताच दुर्योधनाने एका शब्दानेही पितामहांना ती अट मागे घेण्यासाठी आर्जव केलेले नाही व त्यांचा लागट शब्दांनी निषेधही केलेला नाही. कर्णावरच्या आत्यंतिक प्रेमापोटी दुर्योधनाकडून कोणत्या प्रतिक्रियेची कर्णाने अपेक्षा केली असती? कर्णाच्या स्वभावाचा विचार करता दुर्योधनाने पितामहांना चार शब्द ऐक ऐकवायला पाहिजे होते. त्यांना सेनापती न करता अन्य कोणालाही सेनापती करून युद्ध करायला हवे होते वगैरे विचार कर्णाला सुचले असते. परंतु दुर्योधन मात्र पितामहांसमोर मूग गिळून गप्प बसला. दुर्योधनाचा दुर्योधनाचे यावेळचे हे मौन कर्णाच्या एकूण कर्तृत्वाबाबत बरेच बोलके झालेले आहे हे मात्र निश्चित. युगांतमधील विपर्यास. कै डॉक्टर इरावती कर्वे यांनी युगांत हे महाभारतासंबंधी एक पुस्तक लिहिले. त्यात त्यांनी वरील घटनेचा कसा विपर्यास केला आहे ते पाहण्यासारखे आहे. त्या पुस्तकात पृष्ठ एकोणचाळीस वर त्या म्हणतात, एवढ्या म्हातारपणी सेनापती पदाचा हट्ट धरणे हे भीष्माच्या लढाईपर्यंतच्या चारित्र्याशी विसंगत होते. दुर्योधनाने भीष्माची प्रांजली धृतराष्ट्रज ही जी विनवणी केली त्यात किंवा भीष्माने दुर्योधनाला जे उत्तर दिले त्यात भीष्मानी हट्ट धरला अशा अर्थाचा एखादा शब्द तरी महाभारतात असायला हवा होता. बालहट्ट, राजहट्ट, स्त्रीहट्ट अशांसारख्या एखादा वृद्धहट्ट करून का भीष्मांनी सेनापतीपदाचा हव्यास धरला? कै कर्वे पुढे म्हणतात, भीष्म हा मान नाकारील असे त्याला दुर्योधनाला वाटले असले पाहिजे. पण भीष्माने ताबडतोब होकार देऊन सेनापतीपद स्वीकारले. पुढे जाऊन इरावती कर्वे म्हणतात, भीष्म मरेपर्यंत दुर्योधनाचे हात बांधल्यासारखे झाले. युगांतमधील हे उतारे देण्याचे कारण एवढेच की महाभारतातील मूळ प्रसंग, त्याची पार्श्वभूमी, प्रसंगाचा पूर्वापार संबंध इकडे जाणून वा नेणून दुर्लक्ष करावयाचे व इंटरप्रिटेशनच्या नावाखाली मन चाहेल ते लिहून मोकळे व्हायचे, हा चालू जमान्यातील शिष्ट संप्रदाय आहे. हे वाचकांच्या वेळीच लक्षात यावे. युगांतचे खंडन वा मंडन करण्याचे हे स्थळ नव्हे व तेवढा वेळही नाही. तरीही सुबुद्ध समाजात महाभारतासारख्या प्राचीन ग्रंथावर, त्यातील व्यक्तिरेखांवर कशा पद्धतीने विकृत लिखाण चालू आहे, त्या मुलाधार नसलेल्या लेखनाची तळी कशी उचलून धरली जाते आहे, असली पुस्तके विद्यापीठातूनच कशी लावली जातात याबद्दल समाजानेच आता जागृत होण्याची वेळ आलेली आहे. नवीन पिढीसमोर स्वतंत्र आदर्श निर्माण करण्याची क्षमता नसली तर कोणी शिक्षा करणार नाही, परंतु असलेले श्रद्धास्थान व महनीय विभूती यांच्यावर कोणी मोठी व्यक्ती अकारण चिखलफेक करीत असेल तर त्याची समाजाने वा शासनाने कधीही गय करता कामा नये असे आमचे मत आहे. गुणांचे संकीर्तन शक्य नसले तर करू नका. गुणांचे संकीर्तन शक्य नसले तर नका करू. त्याने काहीही नडणार नाही, अडणार नाही, पण दोषांना गुणस्वरूप करू नका, एवढेच येथे सूचित करावयाचे आहे. कर्णाचे उत्तर. भीष्म जिवंत असेपर्यंत आपण हाती शस्त्र धरणार नाही ही प्रतिज्ञा कर्णाने या प्रसंगापूर्वी केलेली आहे आणि आता तीच अट भीष्माने दुर्योधनाला घातली आहे. सेनापतीपदासाठी हट्ट धरून बसणारा योद्धा ते पद स्वीकारण्यापूर्वी अटी का घालीत बसेल? ही अट मान्य असेल तरच सेनापतीपद स्वीकारू, अट अमान्य असेल तर मला सेनापतीपद नको, असेच भीष्मांना दुर्योधनाला म्हणावयाचे आहे. इतरांशी नेहमी चढेलपणाने वागणारा, स्वतःच्या पराक्रमाचा टेंभा मिरवणारा कर्ण आधी लढणार असेल तर माझी घाई नाही, तो आधी लढू दे, त्याच्यानंतर माझी लढाईची तयारी आहे, असे सूचित करून भीष्म ठामपणे असे दुर्योधनाला सुचवीत आहेत. जर कौरव सैन्याचा पहिला सेनापती मीच व्हावे अशी तुमची इच्छा असेल तर मी सैन्याचा अधिपती असेपर्यंत कर्णाला युद्धात भाग घेता येणार नाही. दुर्योधनासमोर मोठा बिकट पेच पडला असणार. काय करावे काय करू नये अशी त्याची अवस्था झाली असणार. आपल्या क्षात्रधर्माने त्रैलोक्य विश्रुत झालेल्या भीष्माचे सहाय्य घ्यावे का वारंवार पराभूत होणाऱ्या, कवचकुंडले गमावलेल्या, शापदग्ध थोरांच्या मनातून उतरलेल्या आणि तरीही जीवश्च कंठश्च कर्णाला जवळ करावे असा संभ्रम दुर्योधनाच्या मनात निर्माण होणे स्वाभाविक होते. त्याचबरोबर महायुद्ध करणे म्हणजे एका कुलस्त्रीला विवस्त्र करणे नव्हे किंवा लाक्षागृहात पांडवांना ठार करणे नव्हे, हेही दुर्योधन जाणून होताच की. असल्या बाबतीत कर्णाची बुद्धी फार तेज, पण युद्धात त्याचा कितीसा उपयोग होईल अशी शंका दुर्योधनाच्या मनात आलीच नसेल असे नाही. भीष्मांची अट ऐकल्यावर दुर्योधन काहीही न बोलता स्वस्थ राहिला आणि आपल्याबद्दलची ती अट कर्णाने ऐकताच त्यानेच परत भीष्माला उत्तर दिले व दुर्योधनाचा पेच परस्परच सोडवून टाकला. कर्ण म्हणाला, गांगेय भीष्म जिवंत असेपर्यंत मी मुळीच युद्ध करणार नाही. भीष्म मारल्या गेल्यानंतरच मी गांडीव धनुर्धर अर्जुनाशी लढेन. वरीलप्रमाणे कर्णाने आपल्या मागील प्रतिज्ञेचा पुन्हा एकदा जाहीर पुनरुच्चार केला. इतके प्रकरण अटीतटीवर येऊनही दुर्योधन कर्णाबद्दल अवाक्षरही बोलत नाही हे विशेष. भीष्मासमोर कर्णाची बाजू घेणे दुर्योधनाच्या फारसे फायद्याचे आणि हिताचेही नव्हते. कर्णाचे कर्णाचे बोलणे ऐकल्यावर भीष्माची अट दुर्योधनाला मान्य असण्या नसण्याचा प्रश्नच उपस्थित होत नव्हता. कर्ण आपणहून बाजूला होताच दुर्योधनाने विधियुक्त पद्धतीने व राजेशाही पद्धतीने पितामह भीष्मांना सेनापतिपदाचा अभिषेक केला. यामागील प्रसंगावरून कर्णाने स्वतःच्या स्वभावामुळे भीष्माच्या मनात कशी आणि किती अडी निर्माण केली होती याची कल्पना येईल. सेनापतिपदाच्या प्रकरणात कर्णामुळेच दुर्योधनाचे हात कसे बांधले गेले व कर्णासारखा पराक्रमी योद्धा जवळ असूनही युद्धाचे पहिले दहा दिवस कौरवांना त्याचा काहीही उपयोग होऊ शकला नाही याचे कारण आता लक्षात येईल. रथी अतिरथीची गणना करताना कर्णाच्या तोंडावरच त्याच्या दोषांची यादी वाचून त्याला भीष्मांनी अर्धरथी म्हटल्यामुळे कर्णाला नसलेले दोष भीष्मांनी चिकटविलेले नाहीत. यापूर्वीही कर्णाचे दोष भीष्मांनी दाखविलेले आहेत, परंतु यावेळच्या वर्णनाने कर्णाचा संताप अनावर झाला. यावरून कर्णाची किती संतप्त अवस्था झाली असेल त्याची कल्पना येईल. कर्णाला दुर्योधनाला सल्ला. अध्याय एकशे अडुसष्टमध्ये दहा ते एकोणतीस पर्यंत श्लोकात कर्णाने भीष्माला दिलेले उत्तर आहे. स्थलाभावी ते सर्वच श्लोक येथे देता येणार नाहीत. तरी कर्णाच्या लेखी राष्ट्रपुरुष भीष्मांची किंमत किती होती त्याची यावरून कल्पना येईल. कर्णाच्या उत्तरावर पुन्हा भीष्मांनी कर्णाला अत्यंत कठोर मनाने ताकीदच देऊन ठेवली आहे. तसा हा सर्वच अध्याय अभ्यसनीय आहे. हे पितामह, मी निरपराधी असूनही द्वेषामुळे मला नेहमीच पावलोपावली वाग्बाणांनी यथेच्छ टो टोचत असता. मी मात्र ते सर्व दुर्योधनासाठी सहन करीत असतो. आपण मला अर्धरथी म्हटल्यावर सर्व जगच मला तसे समजणार, कारण गांगेय भीष्म कधी खोटे बोलणार नाही अशी जगाची खात्री आहे. स्वतःच्या इच्छेप्रमाणे आपण कोणाला रथी व अतिरथी खुशाल म्हणा, पण काम आणि द्वेष यांनी आपण परिपूर्ण असल्यामुळे अज्ञानामुळेच हे असे भेद पाडित आहात. इतके भीष्मांना ऐकवून कर्ण दुर्योधनाला आता सल्ला देत आहे. दुर्योधना, तू नीट विचार कराव्यास करावास हे बरे. रथाचे वा रथी अतिरथीचे ज्ञान कोणीकडे आणि हे अल्पमती भीष्म कोणीकडे. इतके म्हणून कर्णाने पांडवांची दाणादाण करण्याची घोषणा केली आणि तो म्हणाला, कोठे युद्ध, कोठे युद्धात होणारा विध्वंस, कोठे मसलतीच्या वेळचे बोलणे आणि कोठे हे कालाने प्रेरणा केलेले आयुष्य संपलेले मठ्ठबुद्धीचे भीष्म. सर्व जगाशी हे एकटे नेहमी भीष्म नेहमीच स्पर्धा करीत असतात. हे आपल्याशिवाय दुसऱ्या कुणाला पुरुषच मानित नाही. वृद्धाचे ऐकावे अशी शास्त्राज्ञा आहे असे म्हणतात, पण अतिवृद्धाचेही ऐकावे असे नव्हे, कारण ते पुन्हा बाल झालेले असतात. इतकी भीष्मांची संभावना केल्यावर कर्ण पुन्हा म्हणाला की मी एकट्यानेच सर्व पांडवांच्या सेनेला ठार करीन, पण त्याचे श्रेय मात्र भीष्मांकडे जाईल, कारण दुर्योधना, तू भीष्मांना सेनापती केले आहेस. सेनापतीकडेच सर्व यश जाणार, ते यश त्या सेनेतील योद्ध्यांकडे कधीही जाणार नाही. असे म्हणून कर्णाने आपली आवडती घोषणा पुन्हा एकदा उच्चारली. भीष्म मारला गेल्यानंतरच मी कोणत्याही महारथ्यांशी युद्ध करीन. प्रकरण अकरा भडकलेला द्वेषाग्नी येथे समाप्त. प्रकरण अकरा भडकलेला द्वेषाग्नी कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर.